नाश्त्याला जर तुम्हाला वेगळी थोडीशी टेस्ट हवी असेल तर हा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला तिखट मिठाचा सांजा कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी मध्यम जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो हा सांजा बनवण्यासाठी मध्यम जाड रव्याचा उपयोग करायचा आहे. रवा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. गॅसच्या मध्यम आचेवर कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की याच्यामध्ये रवा घालूया. गॅसची आच मध्यम ठेवून रवा छान हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. रवा चांगला भाजलेला असल्यामुळे सांजा छान मोकळा होतो. दहा ते बारा मिनिटांनी रव्याला छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. रवा एका ताटामध्ये काढून बाजूला ठेवूयात. कढईमध्ये दीड पळी तेल घालूया. तेल चांगलं गरम झालंय की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया, चिमूटभर हिंग घालूया, ताजी कढीपत्त्याची पाने, चार हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया. मिरचीचा तिखटपणा तेलामध्ये यावा म्हणून दहा ते बारा सेकंद भाजून घेऊयात. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर कांद्याला छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याच्या पाकळ्या घालूयात. तुम्ही याच्यामध्ये अख्खे भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता. थोडा वेळ परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर याच्यात साडेचार वाटी गरम पाणी घालूया. एक वाटी ताजं असलेलं आंबट ताक घालूया. रवा मोजून घेतलाय त्याच वाटीने पाणी आणि ताक मोजून घेतलेलं आहे. मिक्स करूया. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ घालून गॅसच्या मोठ्या आचेवर याला चांगली खळखळून उकळी आणूयात. पाणी गरम असल्यामुळे एक दोन मिनिटातच याला खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची आच कमी करूयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका हाताने उलातने हलवत राहायचं आहे आणि एका हाताने रवा घालत राहायचं आहे. असं केल्यामुळे रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. एकसारखे हलवत राहूया आणि गॅसची आच मध्यम करूया.
चार पाच मिनिटातच रवा उमलायला लागलेला आहे. आता आपण गॅसची आच कमी करूयात. रवा एकसारखा शिजावा म्हणून याच्यावर झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. रवा छान उमललेला दिसत आहे. रवा खाली लागू नये म्हणून व्यवस्थित हलवून घेऊयात. हलवून झाले की परत आपण याला एकसारखा करून याच्यावर झाकण ठेवूयात. दोन ते तीन मिनिटे झाले की झाकण काढूयात. परत हलवून घेऊयात. तिखट मिठाचा सांजा तयार झालेला आहे. हलवून झालं की याच्यावर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करूया. खायला देताना वरून किसलेलं सुकं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घाला. वरील साहित्यात सहा वाट्या सांजा होतो. आपण याच्यामध्ये ताक घातलेलं असल्यामुळे आंबट गोड चव अशी छान येते आणि लिंबूची गरजही लागत नाही. तसेच उपीट थंड झाल्यावर खाताना कोरडं लागतं, पण हा सांजा थंड झाला तरी तितकाच मऊ लुसलुशीत. हा सांजा तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवू शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.